मोठ्या इन्कलाब जिंदाबाद, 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 इन्कलाब जिंदाबाद.
MSMRA MSMRA
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी. संघटनेचा
धाराशिव युनिटचा विजय असो, धाराशिव युनिटचा विजय असो.
नमस्कार, मी विशाल अवधूत, उस्मानाबाद MSMRA युनिटचा सेक्रेटरी. आज आम्ही या ठिकाणी जो संप पुकारलेला आहे तो त्याच्या जे मागण्या आहेत ते सर्वप्रथम जी मागणी आहे ते औषधावरचा GST कमी करणे आणि औषधाच्या प्राईज कमी करणे. तर ही महत्त्वाची मागणी आज आम्ही लावून धरलेली आहे आणि त्याच्या संदर्भात आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन पण दिलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आज आमच्या मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हला जो त्रास होत आहे कंपन्याकडून, हे मानसिक हरासमेंट आणि सेल्स टार्गेटच्या नावाखाली MRचा छळ करणे, कायद्याने नोकरीचे स्वरूप स्पष्ट करावे ह्या संदर्भात पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि सर्व खाजगी आणि सरकारी आरोग्य संघटनामध्ये MRला सरकारी दवाखान्यामध्ये वगैरे प्रवेश दिला जात नाही, तर ते प्रायव्हसी पण गव्हर्मेंटनं द्यावी अशी आमची विनंती आहे. तर हा जो अन्याय होत आहे MRवरती तो अन्याय होऊ नये या संदर्भात आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे. आणि त्यासाठी आज उस्मानाबाद युनिटमधले जवळजवळ 70 मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत.
संप किती दिवस राहणार आहे?
हा संप आज एक दिवसाचा आहे. या संपामध्ये ऑल ओव्हर इंडियामधून 2 लाखाच्या वरती आज मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह हे हजर राहिलेले आहेत आणि एक दिवसाचा संप पुकारलेला आहे.
मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका काय असणार?
मागणी मान्य नाही झाल्यास आम्ही असे संप पुढं चालून मोठा संप करण्याचं ठरवलेलं आहे.
नमस्कार, मी दयानंद पवार, सदस्य, वैद्यकीय प्रतिनिधी, धाराशिव युनिट. तर आम्ही आज 20 डिसेंबर रोजी देशव्यापी संप पुकारत आहोत. आज वैद्यकीय प्रतिनिधीच्या 4 प्रमुख मागण्या आहेत की जेणेकरून की सर्व औषधावरील GST रद्द करण्यात यावा, तसेच सेल्स टार्गेटच्या नावाखाली आज जे कंपन्या MRचा छळ करतात तो बंद करण्यात यावा, तसेच कायद्याने आमच्या जे जॉबला आहे ते नोकरीचे स्वरूप देण्यात यावे, ही प्रमुख मागणी आहे. तसेच सर्व खाजगी व सरकारी आरोग्य संस्थांमध्ये MRला प्रवेश करण्याची मुभा द्यावी, ह्या प्रमुख 4 मागण्यासाठी आज आम्ही देशव्यापी संप करत आहोत. तर आज आमच्या संपामध्ये ऑल ओव्हर इंडिया म्हणजे भारतातून जवळपास 2 लाख वैद्यकीय प्रतिनिधी सहभागी झालेले आहेत. तसेच लोकल युनिटचे, धाराशिव युनिटचे जवळपास 130च्या आसपास वैद्यकीय प्रतिनिधी आज संपावर गेलेले आहेत. तर आम्ही हा एक दिवसाचा लाक्षणिक संप करत आहोत.
लोकांची, रुग्णांची गैरसोय होणार आहे आज.
आज याच्या थ्रू वैद्यकीय प्रतिनिधी चा मेन जो जॉब आहे तो अद्ययावत माहिती पुरवणे, तसेच औषधाचा नवीन जे मॉलिक्युल वगैरे आलेले आहेत किंवा नवीन जे औषधे आलेले आहेत ते बाजारामध्ये उपलब्ध करून देणे व डॉक्टरांना त्याची माहिती करून देणे हा मेन वैद्यकीय प्रतिनिधीचा जॉब आहे.